आज 22 एप्रिल केज विकास संघर्ष समितीच्या वतीनं केज इथं बस डेपो मंजूर करून तात्काळ त्याचं काम सुरू करावं. त्याचबरोबर केज इथं इलेक्ट्रिक बस गाड्या, कारण यापुढे आता इलेक्ट्रिक बस गाड्या असल्यामुळं त्याच्यासाठी या ठिकाणी चार्जिंग सेंटर तात्काळ सुरू करावं. या दोन मागण्यांसाठी केज विकास संघर्ष समिती या ठिकाणी आज उपोषणा आणि धरणे आंदोलन करत आहे. खरं तर गेले अनेक वर्षापासून आमची मागणी आहे, कारण केज शहर दोन प्रमुख महामार्गाच्या जोडणीवर आलंय आता आणि तसंही याच्या अगोदर बी इथून प्रवाशांची फार मोठी चढ उतार होते, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात इथून जाणारे आणि येणारे प्रवासी मोठ्या संख्येने आहेत. आणि आता तर खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर हे दोन प्रमुख महामार्ग झालेले आहेत. या महामार्गामुळे आता या शहराला आणखीन विशेष महत्त्व आलंय. इथलं दळणवळण वाढलंय, प्रवाशांची संख्या वाढली, त्यामुळे आम्ही इथं डेपो असला पाहिजे. डेपो असण्याचं कारण यासाठी आम्हाला, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लांब पल्ल्याच्या गाड्या असतील, सोडायच्या असतील तर केजवरून या गाड्या सोडता येऊ शकतात. मात्र सध्या इथं डेपो अस्तित्वात नसल्यामुळं इथं काही इथून होत नाहीये. अगदी छोट्या छोट्या खेडेगावातल्या गरजा सुद्धा ST महामंडळ बस गाड्या पाठवून पूर्ण करू शकत नाही, कारण इथं बस डेपो नाही. आम्हाला असं म्हणायचं आहे की बस डेपो इथं झाल्यानंतर आमच्या समस्या सुटणार आहेत. त्यामुळं आम्ही प्रशासनाला विनंती करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत. आम्हाला या ठिकाणी आज केजचे तहसीलदार राकेशजी गिड्डे साहेबांनी भेट देऊन अहवाल पाठवल्याचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर धारूर आगाराचे DM Chaure साहेब यांनीही आपण पॉझिटिव्हली आपले अहवाल पाठवले असल्याचं सांगितले आहे. आणि यापुढे आता संघर्ष समिती मंत्रालयात जाऊन राज्य परिवहन मंत्रालयाची भेट घेऊन त्यांच्याकडं या समस्याचा पाठपुरावा करण्यासाठी विनंती करणार आहे. आम्हाला खात्री आहे की सततच्या पाठपुराव्यानंतर ही समस्या नक्की सुटेल आणि केज शहरामध्ये बस डेपो लवकरच सुरुवात होईल.
जर समस्या निवृत्त नाही कुठल्या तर हा उपोषण आहे तर
जर आमची समस्या लवकर सुटली नाही किंवा प्रयत्न करून बी, तर आम्ही केजवासियांच्या सहकार्यानं मोठं आंदोलन उभा करण्याच्या तयारीत आहोत. सध्याची आमची आंदोलनं ही आम्ही कुठली जनजागृती फारशी न करता केवळ प्रशासनाकडे विनंती करत आहोत. मात्र जर प्रशासनानं आमच्या विनंतीला या ठिकाणी विचारात घेतलं नाही तर आम्ही 100% केजवासियांना एकत्रित करून आणि केजच्या सामाजिक संस्थांना एकत्र करून एक मोठं जनआंदोलन केजच्या या समस्येसाठी उभा करणार आहोत.